माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, महादेवाच्या ओव्या. मोत चंदनाचा पाला माझा शंकराच्या नंदीला, ग नंदीला, माझ्या शंकराच्या नंदीला. मोत्याचं घुंगरू शंकराच्या पालखीला, पालखीला, शंकराच्या पालखीला. काळा आणि ढवळा महादेव तुझा रे नंदी, आरे नंदी, महादेव तुझा रे नंदी. नंदीला मंदिरात येण्याची होती रे बंदी, आरे बंदी, दिला होती आरे बंदी. शंकर पार्वती दोन्ही जीवाचा जिव्हाळा रे जिव्हाळा, दोन्ही जीवाचा जिव्हाळा. पार्वतीने केला गणपती मातीचा सोवळा, ग सोवळा केला मातीचा सोवळा. सोमवारच्या दिवशी नंदी कसा म डोलतो, ग डोलतो, नंदी कसा ग डोलतो. शंकराच्या गळ्यात नाग कसा ग सुंदर दिसतो, ग दिसतो, कसा सुंदर दिसतो. भोळाने शंकर बेल तोडे डोंगराले, डोंगराले, बेल तोडे डोंगराले. सोळा सोमवारचं व्रत गिरजा मातेले व मातेले, गिरजा ग मातेले. महादेव पार्वती दोघं खेळते चौसट पाटी, आग पाटी खेळते चौसट ग पाटी. पार्वती मोठे बाकी तिने हरविला मतले बागसाठी, आगसाठी तिने हरविला मतल बागसाठी. महादेव पार्वती खेळे खेळे चौसट पाकी, आग पाकी खेळे चौसट ग पाकी. गिरजा मोठी छाकटी येणे महादेव लीला जिकी, आव जिकी येणे ली दानव जिकी. भोळा शंकर तुझे भोळ देणं घेणं, देणं घेणं, तुझे रे भोळ देणं घेणं. तुझ्या सो देण्यात मला सापडलं रे सोनं, आग सोनं मला सापडलं सोनं. सोमवारच्या दिवशी गुरु बेलवाला बेल कान आला, आग आला, बेल कान आला. महादेवाच्या पूजेसाठी शिवभक्त खोळंबीला, खोळंबीला, शिवभक्त खोळंबीला. महादेव पार्वती स्मशानभूमीचा ग राजा, आग राजा, स्मशानभूमीचा ग राजा. छत्तीस कोट देवात महादेव मोठा आहे माझा, आग माझा, महादेव आहे मोठा माझा. जय शिवशंकरा. शिव ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.